छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि आज आमच्या सावर्ड्याच्या ग्रामपंचायतीमध्ये हळदी कुंकू आयोजित केलेलं आहे. तर त्या हळदी कुंकासाठी आम्ही आज आता तयार होऊन निघणार आहे थोड्याच वेळात. तर बाकीच्या सगळ्या महिला तयार होत आहेत आणि मीही तयारी करते आणि हळदी कुंकाला जाते. आणि थोडीशी माझी तब्येत डाऊन आहे की माझं हिमोग्लोबिन खूप कमी झालं आहे आणि त्याच्यामुळे मला खूप विकनेस पण आला आहे. तर पण आहे डॉक्टर वगैरे गोळ्या वगैरे चालू आहेत, पंधरा दिवसाचा कोर्स आहे. आणि आता मी तयार होऊन छान अशी हळदी कुंकवाला सगळ्या महिला आमच्या वाडीतल्या तयार होत आहेत आणि मग मी पण तयार होते आणि आम्ही निघतो हळदी कुंकवासाठी. चला तर मग आज आपण आपल्या सावर्ड्याच्या ग्रामपंचायतीमधला हळदी कुंकू बघणार आहोत. आणि छान बघा आपला नूतन सेवा संघ तिकडे पण लाद्या वगैरे लावलेल्या आहेत, डमेज लावतायत. आपल्याला यावर्षी नवीन छान असा कार्यक्रम करता येईल इकडे. आता आम्ही सगळ्या एकत्र झालोय आणि आता चालत चालत चाललोय हळदी कुंकाला ग्रामपंचायत. आमच्या घराच्या पासून पाच ते दहा मिनिटावर हळदी ग्रामपंचायत आहे, तिकडे आम्ही हळदी कुंकाला चाललोय. अजून काही महिला आमच्या गेल्यात पुढे आणि काही जणी आम्ही चालत चालत चाललोय. दीप्ती वहिनी बघा, काकी बघा, सगळे मस्त मजा. आणि याच्यामध्ये आमच्या नंदावहिनी नाहीच आहेत, आम्ही त्यांना मिस करतोय खूप. नाही आहेत म्हणजे मुंबईत आहे आज हळदी कुंकाला नाही आहेत म्हणजे कुठे गेल्यात नाही हो, आहेत आहेत पण मुंबईत आहेत. त्या पण आल्या असत्या, पण आज आम्ही त्यांना मिस करतोय. नेक्स्ट टाइम कधी पण येतील आमच्याबरोबर त्या. ठीक आहे, चला मग आता आम्ही चाललोय हळदी कुंकाला चालत चालत. महिला एकत्र जाण्याची येत आहेत, मजा जी आहे ना ती वेगळीच आहे बघा.
पाठीमागे प येतात ते बघ सगळ्या.
पुन्हा गाड्या पण येत आहेत, नाही ते गाडीवाला उडवून टाकायचं. हो हो हो, सगळ्या महिला मंडळ ग्रामपंचायतीत चाललाय. मुंबई गोवा हायवे, सगळी गर्दी गर्दी. संध्याकाळची शाळा पण सुटायची वेळ झाली आहे, मुलं पण सुटले शाळेची आणि आम्ही इकडे निघालोय चालत चालत. आणि हा मुंबई गोवा हायवे आहे, आमचा सावर्ड्याचा मार्केट. ही आमची इकडे ग्रामपंचायत आहे बघा. हा इकडे हायवे आहे आणि इकडे ही ग्रामपंचायत. काही महिला आल्यात बघा हळदी कुंकू घेऊन आणि आम्ही आता चाललोय हळदी कुंकू घ्यायला. तर ही आमची आहे ग्रामपंचायत बघा, सावर्डे चिपळूण रत्नागिरी. मी छान अशी तयारी केली आहे बघा. वरती चढताना काही महिला चढतायत, काही महिला उतरतायत हळदी कुंकू घेऊन. एक छान रांगोळी पण बघा सुंदर काढली आहे इकडे. आणि इकडे फोटोची गडबड आहे सगळ्यांची, फोटो काढायचे सगळ्यांना. चला आपण पण एक फोटो घेऊया. सुरुवात झाली हळदी कुंकू द्यायची, म्हणजे अजून याच्या आधी पण बऱ्याच महिला येऊन गेलेल्या आहेत, पण आता ही सुरुवात झाली. आणि आमच्या सरपंच मॅडम बघा खूप छान अशा नटल्या आहेत, सुंदर. आणि सगळ्या सगळ्या ग्रामपंचायती सदस्य, सरपंच वगैरे जेवढ्या आहेत कर्मचारी त्या छान छान नटलेल्या आहेत. अंकिता पण नवरी बघू दे, छान छान मस्त. सगळ्यांना छान असा हा व्हिडिओ बघायला मिळेल ना.
आणि इकडे पण छान अशी तयारी केली आहे बघा. आणि इकडे वाणाची तयारी केली आहे छान अशी. वाण द्या. ह्या सगळ्या महिला आहेत हळदी कुंकासाठी छान अशा तयार झालेल्या आहेत बघा. आमच्या वाडीतल्याही ग्रामपंचायतीतल्या ही आहेत सगळ्या आणि इकडे पण आहेत. आज आम्ही हळदी कुंकू आवरून घरी आलो, घरी पोहोचलो आणि म्हटलं चला आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या ग्रामपंचायत हळदी कुंकूचा तो आम्हाला नक्की कमेंट करा, शेअर करा. एन्जॉय म्हणून छान एक छानसा असा व्हिडिओ केला होता. आणि आमची माऊ पण इकडे
ओरडते, मी बाहेरून आली आहे, म्याव म्याव करते. काय पाहिजे, काय पाहिजे बाबू? बाबू इकडे बघ, वरती बघ. काय पाहिजे? एकदा ओरड, एकदा ओरड, एकदा ओरड, एकदा ओरड.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर तुमच्यासाठी मी आणखीन एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे लवकरच. चला तर मग बाय बाय.